भारतीय संविधान जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री शाहू महाराजांचा.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन आज सर्व पक्षीय इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत. परवा दिवशी लातूर जिल्ह्यात यापूर्वी कधीच घटना झाली नाही, आवाज दाबण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्याचा प्रथमतः निषेधच करतो. काल मी स्वतः दवाखान्यात जाऊन विनोद पाटील यांना भेटून माझी सर्व लातूर शहरातील शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन तिथे दवाखान्यात जेव्हा गेलो, त्यांना पाहिल्यानंतर असा तळपायाची आग मस्तकाला झाली. प्रचंड मारहाण त्या माणसाला केलेली आहे. विनोद पाटील हे कृषी मंत्री विधानसभेमध्ये रमी खेळत असल्यामुळे निवेदन द्यायला गेला. त्यांना भोसले सर गोळ्यांचा मार आहे, पाठीला सध्या ते फायटरनं मारलेले, एवढी प्रचंड मारहाण केली. आणि त्यांना म्हणले तुम्ही त्या बाजूच्या रूम मध्ये बसा. त्यांच्या सोबतचे सर्व कार्यकर्ते चहा प्यायला गेले होते. ते दोघं तिघं असताना अचानक त्यांनी हल्ला केला. अरे दम होता तर समोरासमोर भांडण करायचं होतं त्यांच्यावर, तुम्हाला दाखवले असते ते. आज लातूर जिल्ह्यातली सर्व शिवसेना विनोद पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरणार आहे. कालच मी सर्व शिवसैनिकांना जिल्ह्याला सांगितलं की आपल्याला छावा संघटनेच्या सोबत त्याला न्याय भेटण्यासाठी आपल्याला खांद्याला खांदा लावून आपल्याला काम करायचं. त्याला काय मस्ती आलेली आहे, पैशाच्या जीवावर मस्तीच्या त्याच्यावर त्यांनी राजकारण करत आहेत, दाब दडप करत आहेत, सर्वसामान्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अक्कलकोटला गायकवाड साहेबला काळ फाडण्याचं काम केलं, कोण केले? भाजपच्या माणसांनी. इथं राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे. म्हणजे काय चाललंय त्या महाराष्ट्रामध्ये? नंगा नाच चालू केलेले त्या लोकांनी. आणि त्यांना जर धडा शिकवायचा असाल तर जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. आज विनोद गायकवाड यांचा आवाज दाबलाय, उद्या तुमच्यासाठी आवाज दाबण्याचं काम करणार आहे. आज माझ्या शेतकरी बांधवासाठी तो माणूस रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी गेलेला होता, उद्या एकाही शेतकऱ्याला तुम्ही विचारणार नाही. आज मला सांगा, 350 रुपये खताचे भाव वाढले, काही त्यांनी काही बोलले? कुणी कुणी निवेदन घ्यायला गेलं तर केस करायला लागले, असं मारहाण करायला लागले. म्हणजे यांनी यांच्या राज्यामध्ये शेतकरी बोलला त्याच्यावर केसेस, त्याला जेल, मारहाण. पण आता यापुढे हे मारहाण आता चालणार नाही. जसा तसाच उत्तर देण्याचं काम करण्यात येईल. मी आवाहन करतो लातूर जिल्ह्यामध्ये छावा नेऊन दाखवावा. छावा संघटना सर्व पक्षी आपले त्याला जसा तसं उत्तर देण्याचं काम आम्ही करणार येणाऱ्या काळामध्ये. मी कालच प्रेस मीडियाला बातमीतून सांगितलं, सर्व आरोपी तात्काळ अटक करा. उद्या सर्व पक्षी आम्ही SP साहेबांना निवेदन देऊन सांगणार आहे, ज्यांनी ज्यांनी हल्ला केला त्याला तात्काळ अटक करा, नाहीतर लातूर जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्य लातूर शहरामध्ये रस्ता रोको आंदोलन येणाऱ्या काळात होणार. कारण यांनी सत्तेच्या जीवावर अटक त्यांनी टाळण्याचा प्रयत्न करत आहे. पण मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की येत्या 4 दिवसात जर त्यांना अटक नाही केला तर लातूर शहर, लातूर जिल्हा कडकडीत बंद केल्याशिवाय राहणार. खरी मस्ती आहे, त्यांना जिरवायची आता मस्ती, ती फक्त पैसे मस्ती पैसे जीवावर. अहो, ज्या न्यायदेवता जो विधानसभेमध्ये एक मंत्री जर ते रमी खेळत असेल त्यांच्याबद्दल हे मुख्यमंत्री बोलायला तयार नाही ना उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाही. लाजा वाटू द्या तुम्हाला लाजा. काय त्या कृषी मंत्र्याचा आदर्श आपण घ्यावा लागेल. आणि शेतकरी माझा रडत आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. पण रमी खेळण्यात त्यांना लक्ष दिला. पैशाच्या पेट्या सोशल मीडियावर बघितलं आपण, सोशल मीडिया त्यांनी आज फक्त पैसे गोळा करत आहेत, पैसे, पैशाच्या बॅगा. म्हणून आज नाना कदम व सर्व टीमचा आम्हा सर्व पक्षाला इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद करतो. मी आपली सर्वांची माफी मागून जळकोट आणि उदगीरला एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये त्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगणार आहे, विनोद पाटील तर यांना पाठिंबा आपण कालच फोनवर सांगितलेला आहे, प्रत्यक्ष जाऊन मी त्यांना सांगणार आहे की आपण रस्त्यावर उतरून विनोद पाटील साहेब त्यांना आपण पाठिंबा द्यावा ही विनंती करणार आहे. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. त्यानंतर सामाजिक नेते गोपीनाथजी जोंधळे यांना विनंती करतो, आपण या आंदोलनास मनोगत व्यक्त करायचं आहे. सर्वांना विनंती आहे, आपण बसून घ्यायचं आहे. आपल्यासाठीच हा लढा आहे, तर कुणीही कुणी कोणात आणता आपण टाचनग्रस्त व्हायचं आहे.
आज ज्या लातूर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकरी पुत्राला मारहाण झाली त्या निषेधाच्या अर्थ हा बंद, तो कृषी मंत्री त्याच्या निषेधार्थ हा बंद, त्या बंदामध्ये असलेले आदरणीय अहमदपूरचे त्यांनी बंद पुकारला सर्व नेते आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब सर्व हे बंदाला ज्या बोलावलं, सर्व शेतकऱ्यांना पाचारण केलं, मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण या महाराष्ट्रामध्ये जे काय चाललंय, या मंत्रिमंडळाचं काय चाललंय, या मंत्र्यांचं काय चाललंय, हे सर्व या शेतकऱ्यांनी त्या कार्यकर्त्यांनी उघड्या डोळ्याने पाहिलं. परंतु हे पाहत असताना शेतकरी अन्याय होत असताना, शेतकरी आत्महत्या करीत असताना तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये एकही गोष्ट बोलायला कर्जमाफीच्या संदर्भामध्ये या मंत्र्यांना, कुण्या पक्षांना, कुण्या नेत्यांना वेळ नाही. परंतु या महाराष्ट्राचा कृषी मंत्री एवढ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असताना अधिवेशन महाराष्ट्राच्या कायदेमंडळामध्ये असतं, अधिवेशन होत असताना शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी तिथे वेळ मांडण्यासाठी हा मंत्री असताना परंतु शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याच्या ऐवजी हा मंत्री रमी खेळतोय. किती शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. हा शेतकरी आत्महत्या करतोय, खांद्यावर दूध घेऊन वळतोय आणि एक त्याला अजून तिच्या शेतकऱ्याने दूध घेऊन खांद्यावर वळला, त्याची कर्जमाफी केली. म्हणून हा एक शेतकरी, अनेक शेतकरी महाराष्ट्रामध्ये खांद्यावर दूध घेऊन शेती करतात, त्यांच्या कर्जमाफी करा म्हणून अनेक शेतकरी आंदोलन करतात. आणि एक कार्यकर्ता या लातूर जिल्ह्याचे सुपुत्र, लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष दौऱ्यावर आले असताना या कृषी मंत्र्यांना ज्या विधानसभेमध्ये, ज्या अधिवेशनामध्ये, विधान भवनामध्ये जे चिरीक खेळत होते, जे डाव खेळत होते, त्याच्यासाठी एक निवेदन घेऊन गेले होते की आपण शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या, हा राजी निष्क्रिय हा.
हा कृषी मंत्री आहे याचं निवेदन दिलं होतं, परंतु इथं या सत्तेमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या कार्यकर्त्याला मस्ती आली आहे, इथल्या बीजेपीच्या कार्यकर्त्याला मस्ती आली आहे, इथल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला मस्ती आली आहे. या शेतकऱ्याचा बोलण्याच्या ऐवजी या कार्यकर्ता निवेदन घेऊन गेला त्या कार्यकर्त्याला मारून चोप केला, याचा पहिल्यांदा मी निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार करू नका. छत्रपती महाराजांच्या पुतळ्यापासून मी तुम्हाला आव्हान देतो, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी या रयतेचं राज्य या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं होतं. इथं लोक कार्यकर्ते किती आहे बघू नका. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एखादी कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर पेटून उठला तर हे तुम्हाला हे सरकार सोडून भागल्याशिवाय इकडे घालल्याशिवाय इथला माणूस इथला शेतकरी थांबणार नाही. एवढा बोलून मी इथं थांबतो आणि या कृषी मंत्र्याचं आणि इथं या भाजपच्या सरकारचं, मनुवादी सरकारचं निषेध करून मी इथं थांबतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर श्री जुबीन जागीरदार साहेब यांना विनंती करतो की आंदोलनात आपण मार्गदर्शन करून सरकारचा निषेध व्यक्त करायचा आहे. कृपया आता थोडक्यात कार्यक्रम राहिलेला आहे, सर्वांनी जागेवर बसून घ्यायचा आहे. हा लढा आपल्यासाठी आहे, हा लढा आपणच उभा केलेला आहे, तरी कोणीही त्रास न थांबता आपण जागेवरती बसून घ्यायचा आहे. आदरणीय जागीरदार साहेबांना विनंती करतो आपण मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी या निष्ठुर व निर्दयी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पाहतो तुझा दयाची लाट. कष्टकरी, मजूर, शेतकरी आज हडोलगी सारख्या ठिकाणी अंबादास पवार आणि त्यांची पत्नी, उजना या ठिकाणी मुर्तुजा शेख आणि त्यांची पत्नी शेताला बैलाच्या जागी जुंपून नांगर मारत आहेत. आणि हरामखोर कृषी मंत्री हा विधानसभेमध्ये बसून रम्मी खेळत आहे. शोकांतिकेची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही आम्ही जाग झालं पाहिजे. अन्याय अत्याचाराच्या विरोध लढण्यासाठी लोकशाही पद्धतीने कोणी जर निवेदन देत असेल आणि त्या निवेदनाला निवेदन दिल्यानंतर माजुरी, हरामखोर मजूर लोक येऊन मारत असतील तर तुम्ही आम्ही या ठिकाणी निषेध करायला पाहिजे. जशास तसे आपण उत्तर द्यायला पाहिजे. या सरकारला जागण्यासाठी आपण तिथे लढा दिला पाहिजे आणि वेळोवेळी आपण लढा देत आहोत. संबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते मणिपूरमध्ये, पूर्ण विधानसभेमध्ये मारामारी होते. एखाद्याच्या संघटनेच्या परवीन गायकवाड साहेबांसारख्या माणसाला तुम्ही तोंडाला काळा भासता. एवढी मजदुरी, एवढी गुर्मी तुमची कोणा कुठून आली, कशामधून आली? तर हे आहे तुम्ही आम्ही त्यांना मतदान दिलं नाही, पण बदमाशानं ईव्हीएमचा घोळ करून दुसरे काहीतरी करून या ठिकाणी ते निवडून आले आणि सत्तेचा त्यांना या ठिकाणी माज आलेला आहे. कबीरदासांचा दोहा या ठिकाणी मला शेळके सरांकडून बघितल्यावर आठवलं. गांडू भडवे रण चढे मर्दों के बेहाल, गांडू भडवे रण चढे मर्दों के बेहाल, पतिव्रता भूखे मरो पेड़े खाए सिवाल. आणि कबीराने त्यावेळेस म्हणलेलं आहे की आज सत्य आहे ते आपल्याला प्रत्यक्षात बघण्यात येत आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि पुढचा लढा आम्ही अशाच पद्धतीने या ठिकाणी लढत राहू. तुम्ही आम्हाला साथ दिलाच पाहिजे एवढं मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर मी प्राध्यापक रोहिदास चव्हाण सर यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. काल आम्ही एक सोशल मीडियावर आवाहन केलं होतं की जे जे समविचारी आहेत, परिवर्तनवादी आहेत आणि ज्यांना ज्यांना मनुस्मृती नको आहे, मनुवादी लोक नको आहेत, अशा सर्वांनी आजच्या या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या या विनंतीला मान देऊन सर्वांचे आभार मानतो. बांधवांनो, आज महाराष्ट्र आपण फुले शाहू आंबेडकरांचा मानत होतो म्हणायची पाळी येते की काय, कारण जी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे, आपण आज तागायत फक्त बिहारला बदनाम करत होतो की बिहार असा आहे, बिहार तसा आहे, पण आज बिहारचे, उत्तर प्रदेशचे लोक जर आपल्या महाराष्ट्रामधली राजकारणाची परिस्थिती बघत असतील तर ते म्हणत असतील की महाराष्ट्र तो अपने से भी गया गुजरा दिख रहा है. ही परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे.
परिवर्तनवादी चळवळीचे काम करणाऱ्या लोकांना इथं काळं फासलं जातं. प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अक्कलकोट येथे आले असताना त्यांच्यावर शाईफेक केली. शाईफेक करणारा कोण? तर तो भाजपचा पदाधिकारी. मी कुठल्या पक्षाचा समर्थक किंवा विरोधक नाही, पण मागच्या 20-25 वर्षापासून ज्यावेळेस आम्ही चळवळीमध्ये काम करत होतो कधीही आमच्यावर कुणीही विरोध केलेला नाही. पण हे सरकार जेव्हापासून आले तेव्हापासून आम्ही बघतोय पानसरे असतील, करगुंडे असतील, या सगळ्यांना मारण्याचं काम. आणि त्याचबरोबर आता आमच्या प्रवीण दादाला काय प्रवीण दादाची चूक आहे तर बहुजनांना एक करतायत, अनेकांना उद्योगाला लावलं. फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रामध्ये घेऊन ते फिरतायत आणि डायरेक्टली त्यांच्यावर तुम्ही काळी शाई फेकताय. काय म्हणे तर त्या संघटनेचं नाव बदला म्हणून संभाजी ब्रिगेड म्हणायचं नाही तर छत्रपती संभाजी ब्रिगेड म्हणायचं. अरे त्याच भाजपच्या लोकांना मला विचारावं असं वाटते, ज्यावेळेस छिंदमनं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द काढले, ज्या जेएमसीने छत्रपती शिवाजी महाराजांची अब्रू काढली, आता परवा परवा हा एक हरामखोर तुमच्यातला आमदार जो टावेल घालून त्याला बुक्के मारत होता तोच बोलला होता छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विरोधामध्ये शब्द बोलला होता. ते काय मूर्ख होते का म्हणला होता. एवढी जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा पुरका आहे तर त्यांचा वारसा पुढे जपायला शिका. राजकीय फायद्यासाठी अशा कुठल्याही गोष्टी करू नका की जेणेकरून या महाराष्ट्राला काळीमा फासला जाईल. परवाचंच उदाहरण आहे की आमचे मित्र विजयकुमार घाडगे पाटील छावाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर काय कसा अमानुष हल्ला केला तुम्ही सगळ्यांनी जर बघितलं असेल, मरता मरता वाचला त्या माणूस. त्याच्या पोटामध्ये लाथा बुक्क्या मारतायत, तोंडावर मारतायत, चेहरा सुजला, डोळे सुजले. काय बिचाऱ्यानं मागितलं होतं, तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांनी त्या प्रदेश अध्यक्षाला सांगितलं होतं की साहेब आज विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, एका मिनिटाला 4000 पेक्षा जास्त रुपये खर्च विधानसभेच्या त्या अधिवेशनाचा होत असतो. महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे एवढे पैसे तिथं अधिवेशनामध्ये वाया जात आहेत आणि तुमचा एक मंत्री, जबाबदार मंत्री, कृषी मंत्री काय करतोय तिथं, तर ऑनलाईन रम्मी खेळतोय. त्याला तुम्ही जाब विचारणार का, त्याचा राजीनामा घेणार का? आणि त्यांच्या समोर पत्ते फेकले त्या विजयकुमार घाडगे पाटील. काय करावं या तटकरे साहेबांना? त्याला समज द्यावी, सांगावा बाबा त्याचा राजीनामा घेतो, त्याची चूक झाली, एवढी तर मनाचा मोठेपणा तुम्ही दाखवायला पाहिजे होता. लगेच त्या सुरेश चव्हाण नावाच्या गुंडाला पाठवता, 30-40 जण जातात आणि त्याला मारहाण करतात. हेच का तुमचे विचार? हेच का तुम्ही फुले शाहू आंबेडकर म्हणणार? मित्रांनो लक्षात ठेवा, हे सरकार जेव्हापासून आले प्रत्येक छोट्या मोठ्या समाजाला हे डवचून बघायला लागले. काही मंत्री त्यांनी नितेश राणे साहेबांसारखा मंत्री काय नाही, त्याला एकच काम दिलंय, मुसलमानाच्या विरोधात तू बोलत जा, गोल टोपीवाले ऐसे है, गोल टोपीवाले वैसे है. अरे त्याची मतं तुला पडले असतील भडव्या म्हणूनच तू निवडून आलेला आहेस, तुला काही एकमेव एकट्याच मतं पडलेली नाहीत. दुसरे काही मंत्री त्यांना सांगितलेलं आहे तू वेगळ्या समाजाच्या माणसांमध्ये बोल. आता काय चालू केलं ह्या लोकांनी, मुसलमान संपले, दलित संपले, आता एक मोठा समाज आहे मराठ्याचा. आम्हाला भीती वाटते. आम्ही ज्यावेळेस बहुजन म्हणून काम करत असतो त्यावेळेस सगळ्यांना घेऊन काम करतो. पहिल्यांदा बघा प्रवीणदादा गायकवाडावर हल्ला झाला, माणूस कोण मराठा. काल परवा आमच्या विजय घाडगेवर हल्ला झाला, माणूस कोण मराठा. हल्लेखोर कोण आहेत आम्हाला देणं घेणं नाही, मात्र त्या विशिष्ट सत्ताधारी पक्षाची रिलेटेड आहे ते, त्यांचा संबंध जोडला होता. आम्ही कुठल्या सरकारच्या विरोधामध्ये नाही, पण बांधवांनो एक लक्षात ठेवा, मराठे शंड झालेले नाही, मराठे शंड झालेले नाहीत. आम्ही वाट बघतो, फक्त वेळ येण्याची वाट बघतो, कारण छत्रपतीचा वारसा चालवणारे आम्ही मराठी आहोत आणि आमच्यासोबत 18 पूर्ण जाती आहेत. तुमचे हे RSS ची कूटनीती आम्ही चालू देणार नाही, जाती जातीमध्ये भांडणं आम्ही होऊ देणार नाही. पूर्वी जो वारसा आम्ही चालवत होतो, एक मोठ्या भावाची भूमिका जी होती मराठा समाजाची, हीच भूमिका इथून पुढे सुद्धा भलेही तुम्ही आमचे सर कलम करा, आम्हाला मारा घोडा काही करा, आम्ही बहुजन म्हणूनच होतो आणि बहुजन म्हणूनच राहणार. हे आज तुम्हाला छत्रपती महाराजांच्या पुतळ्याच्या समोर उभं राहून सांगतो. मुस्लिमांसोबत आमचं प्रेमाचंच नातं राहील, दलितांसोबत आमचं प्रेमाचंच नातं राहील, सर्व बहुजन समाजासोबत आमचं प्रेमाचंच नातं राहील. तुम्ही आमच्यामध्ये हे फोड पाडण्याचे प्रयत्न जे करताय, आम्हाला धमकवून देताय, लक्षात ठेवा, गाठ आमच्यासोबत. हे तुम्हाला मावळे इथं कमी दिसत असतील, एक एक मावळा लाखाचा मावळा आहे, लक्षात ठेवा. जमलेत आता एकत्र मावळे, उडतील आता गद्दार कावळे, आणि या गद्दार कावळ्याला उडवायचं काम आम्ही करणार आहोत. उद्या हे आमच्यावरही हल्ला करू शकतील. आम्ही चळवळीमध्ये काम करतोय, बहुजनासाठी आम्ही काम करतोय. उद्या हे आमच्यावरही हल्ला करू शकतील, सावध राहा सगळ्यांनी. आता आमचं पुढचं आंदोलन असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही SP साहेबाला, गृहमंत्री साहेबाला भेटणार आहोत आणि आम्हाला आता शस्त्र बाळगण्याची परवानगी मागून घेणार आहोत, कारण काही सांगता येत नाही. यांचं पहिलं काम असतं विरोध करणे, दुसरं काम असतं त्याला जवळ घेणे, तिसरं काम असतं हे दोन्ही जर ऐकत नसेल तर त्याला खलास करणे, मारून टाकणे. हे कुणाचा घात करतील सत्तेसाठी काही सांगता येत नाही. म्हणून येणाऱ्या काळात सर्व बहुजनांनी बांधवांनो आजपर्यंत जसे आपण होतो त्याच पद्धतीने आपल्याला इथून पुढे सुद्धा राहायचं आहे. हे असली सरकार येतील आणि जातील, आपण याचा विचार करत बसायचा नाही. आपण त्याच फुले शाहू आंबेडकरांचे, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्याच छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा सगळ्यांनी जपायचा आहे.
आणि या हल्ल्याचा मी इथं निषेध करतो, सरकारला विनंती करतो की असे हल्ले करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करा आणि तुम्हीही जगा आणि आम्हालाही जगू द्या. जर कायम असे जर हल्ले होत असतील आणि आम्ही जर शस्त्र उचलायला सुरुवात केली तर तुम्हाला पळपळ होईल, थोडी होईल, हेही लक्षात ठेवा. उशीर खूप झालेला आहे. जेवढे आपण इथं समाज बांधव जमलात, परिवर्तनवादी विचाराचे सर्व बांधव जमलात, मी आपल्या सर्वांचा इथं आभार मानतो आणि जास्त वेळ न घेता येणाऱ्या अनेक आंदोलनामध्ये ज्याही वेळेस आम्ही आवाहन करू त्यावेळेस आपण जसे आज आलात तशाच पद्धतीनं या बहुजनाच्या विकासासाठी, परिवर्तनवादी चळवळ पुढे चालवण्यासाठी आम्हाला सहकार्य करत चलाल, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.